Ganpati बाप्पा मोरया. महाराष्ट्राच्या भूमीवर गणरायाची अनेक मंदिरे आहेत, पण त्यात विशेष महत्त्व आहे ते अष्टविनायकांची यात्रा. पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यात 8 अष्टविनायकांची मंदिरे आहेत. दरवर्षी हजारो भाविक या मंदिरांना गणेशोत्सवादरम्यान भेटी देतात आणि गणरायाची मनोभावे पूजा अर्चा करतात. चला तर मग जाणून घेऊया अष्टविनायकातील पहिल्या Ganpati ची महती. Ashtavinayak यात्रेतील पहिला Ganpati आहे Moregaon येथील Mayureshwar. Ganpati इथे मोरावर आरूढ आहेत. असुर सिंधू याचा पराभव करून गणेशाने Mayureshwar ही उपाधी मिळवली. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील Moregaon हे गाव हिंदू धर्मातील अष्टविनायकांपैकी एक महत्त्वाचे स्थान आहे. या ठिकाणी विराजमान असलेल्या Mayureshwar Ganpati चे मंदिर भक्तांच्या श्रद्धेचे प्रमुख केंद्र आहे. Mayureshwar Ganpati ला मोरया या नावाने देखील ओळखले जाते. पुण्यापासून 55 किलोमीटर अंतरावर असलेल्या Moregaon या गावात कऱ्हा नदीच्या काठावर हे मंदिर स्थित आहे. मंदिराच्या परिसराला भुस्वनंदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. Ashtavinayak तीर्थयात्रेची सुरुवात या मंदिराच्या दर्शनाने केली जाते. Mayureshwar Ganpati ची कथा प्राचीन पुराणांमध्ये आढळते. यानुसार देवी पार्वतीने बाल गणेशाची निर्मिती केली होती. बाल गणेशाने देवांना त्रास देणाऱ्या सिंधू राक्षसाचा पराभव करण्याचे ठरवले. सिंधूचा वध करण्यासाठी Ganpati ने मोरावर आरूढ होऊन युद्ध केले. या युद्धात सिंधूचा पराभव झाला आणि Ganpati ने विजय प्राप्त केला. त्यामुळेच या Ganpati ला Mayureshwar Ganpati असे नाव पडले. असेही मानले जाते की त्रेतायुगात भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी उमाच्या पोटातून Ganpati चा जन्म झाला आणि त्याचे नाव गुणेश ठेवण्यात आले. त्रेतायुगात Ganpati चे वाहन मोर आहे. त्याचे वर्णन पांढरे आहे आणि तिन्ही लोकांमध्ये तो Mayureshwar या नावाने प्रसिद्ध आहे आणि त्याला 6 हात आहेत. या अवतारात Ganpati ने सिंधू नावाच्या राक्षसाचा नाश केला आणि ब्रह्मदेवाच्या कन्या सिद्धी आणि रिद्धी यांच्याशी विवाह केला. दुसऱ्या एका कथेनुसार दैत्य राजा सिंधूंच्या अत्याचारापासून देवांना मुक्त करण्यासाठी गणेशाने मयुरेश्वराचा अवतार घेतला. त्यांनी माता पार्वतीला सांगितले की विनायक या राक्षस राजा सिंधूचा वध करील. मग आई वडिलांच्या आशीर्वादाने मोरावर बसून Ganpati ने सिंधू राक्षसाच्या नाभीवर हल्ला करून त्याचा अंत केला आणि देवांना विजय मिळवून दिला. म्हणून त्यांना Mayureshwar हे नाव पडले. Moregaon चे Mayureshwar Ganpati मंदिर साधारणतः 14व्या शतकात बांधले गेले आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले असून काळ्या दगडांनी बनवलेले आहे. मंदिराच्या सभोवताली चारही दिशांना छोटे छोटे प्रवेशद्वार आहेत, ज्याला गड म्हणतात. मंदिराच्या गर्भगृहात गणेशाची मूर्ती विराजमान आहे, ज्याच्या डाव्या सोंडेसह 2 हात आहेत आणि मूर्तीवर नाग, चक्र, कमळ आणि मोर कोरलेले आहेत.
Moregaon चे नाव मोरावरून पडले अशी एक कथा आहे. त्यानुसार एक काळ असा होता की हे ठिकाण मोरांनी भरलेले होते. येथे भगवान शिव आपल्या गण नंदीसह विसावले आणि नंदीला ही जागा इतकी आवडली की त्याला येथेच राहावेसे वाटले. मोरेश्वरात राहून मोरावर स्वार होण्याचा निर्णय घेतल्याने Ganpati ला Mayureshwar म्हणतात असेही म्हटले जाते. Moregaon च्या Mayureshwar Ganpati च्या मंदिरात वर्षभर अनेक उत्सव साजरे केले जातात. गणेश चतुर्थीच्या दिवशी येथे विशेष पूजा आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. तसेच भाद्रपद महिन्यातील माघी गणेशोत्सव आणि कार्तिक महिन्यातील त्रिपुरी पौर्णिमा यावेळी भव्य यात्रेचे आयोजन केले जाते, ज्यात देशभरातून हजारो भक्त सहभागी होतात. Ashtavinayak यात्रा करणाऱ्या भक्तांसाठी Moregaon हे पहिले स्थान आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अनन्यसाधारण महत्त्व आहे. लोकांच्या श्रद्धेनुसार Mayureshwar Ganpati ची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भक्तांना जीवनातील संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. Mayureshwar Ganpati चे मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर भक्तांच्या श्रद्धेचे एक महत्त्वपूर्ण केंद्र आहे. या मंदिराचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या मनातील श्रद्धा आणि विश्वास दृढ होतो आणि जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी प्रेरणा मिळते. ही होती Ashtavinayak यात्रेतील पहिला Ganpati असलेला Moregaon च्या मोरेश्वराची महती. मोरेश्वराचे दर्शन केल्यावर भक्ताला पुण्य, समाधान आणि आशीर्वाद लाभतो. म्हणूनच महाराष्ट्रात अष्टविनायकांची यात्रा या Ganpati च्या दर्शनाने सुरू होते. त्यामुळे आयुष्यात एकदा का होईना अष्टविनायकाची यात्रा जरूर करावी. ही होती अष्टविनायकातील पहिल्या Ganpati ची महती. दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत थेऊरच्या चिंतामणीची महती. तर पाहायला विसरू नका Ashtavinayak यात्रा. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही कधी मोरेश्वराच्या Ganpati ला गेले आहात का हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.
KayChalalay?